नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो फक्त फार्मासिस्टचा ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला आहे त्याच विद्यार्थ्यांसाठी आहे. तर आज आपण काय असं म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये जशा पद्धतीनं आपण प्रश्नपत्रिका सॉल्व करतो त्या पद्धतीचा आजचा हा व्हिडिओ नाही आहे. तर सिम्पल पद्धतीनं सांगायला गेलं तर आपल्याकडं खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे डाऊट असे होते की फार्मसीसाठी स्टडी मटेरियल कशा टाईपचं आहे. तर सिम्पल सांगायला गेलं तर बघा, आता जो काही तुमचा टेक्निकलचा सिलेबस आहे त्याचे MCQ मी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे किंवा तुम्हाला एक प्रकारची आयडिया यावी कशा पद्धतीचे हे MCQ आहेत आमच्याकडे. तर बघा, जनरल फार्माकोलॉजी म्हणून हा जो मेन टॉपिक आहे आपला, तर त्या टॉपिकवर मिनिमम जवळपास किती 120 प्रश्न काढण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये अगदी बेसिकपासून जे मेन मेन प्रश्न परीक्षेला येतील असे प्रश्न या ठिकाणी आहेत, पाहू शकता. हे तुम्हाला फक्त डेमो दाखविण्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना वाटायला नको की खूप ठिकाणी फसवणूक झाली, ही सुद्धा असेल किंवा काही कामाचं नसेल, बट सर्वात महत्त्वाचं हे स्टडी मटेरियल आहे. आत्ता हे रिसेंटली अपडेट केलं आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी अगोदरसुद्धा घेतले. सो अपडेटेडसुद्धा घ्या आणि जे जुनं आहे ते सुद्धा घ्या. टेक्निकल, नॉन टेक्निकल सर्व जे IMP subject आहेत, टेक्निकलचा मोठा भाग असल्यामुळं टेक्निकलचा हा वेगळा स्वतंत्र बनविण्यात आलेला आहे आणि जे नॉन टेक्निकलचे आहेत ते मिक्स आहेत. ओके, सो ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी काय करा, हा माझा नंबर आहे 7620174396, या नंबरवर संपर्क टाका आणि किंवा SMS जरी केला तरी चालेल. आणि जे स्टडी मटेरियलची फी डिटेल वगैरे सगळं तुम्ही काय करा विचारू शकता. चला बघून घ्या, which branch of pharmacology studies poisonous effect of drugs, हे सगळ्या पद्धतीचे ओव्हरऑल जशा पद्धतीनं तुम्हाला परीक्षेमध्ये उपयोगी पडतील तशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत. सो ज्यांना कोणाला हवे असतील सिम्पल पद्धतीनं आत्ता हस्तगत करून घ्या. हे अपडेट होत आहेत, जसे जसे अपडेट होतील तशी तशी फीसुद्धा वाढत जाणार आहे. त्यामुळे सध्याला म्हणजेच नवीन प्राईज आहे, याच प्राईजमध्ये अपडेटेडसुद्धा जसे जसे होतील ते सगळे मिळत जातील. आत्ता जॉईन केला तर, नंतर जर जॉईन केलं तर ते तुम्हाला महाग पडतील. त्यामुळे विनंती आहे ते सगळे जे PDF आहेत ते हस्तगत करून घ्या. हे नवीन दोन जे आहेत ते अपडेट झालेले आहेत, पाहू शकता. आणि जे बाकी ज्यांनी घेतलेलं आहे, ज्यांना जुने मिळालेले आहेत त्यांनीसुद्धा मला टेक्स्ट करून हे नवे जे PDF आहे ते हस्तगत करून घ्या. आत्ता जे आहेत ते सगळे टॉपिक झालेले नाही आहेत, होत आहेत, बाकी सगळ्या टॉपिकचे आहेत बरं, जेवढे आहेत तेवढे. ओके, तर हे स्टडी मटेरियल संदर्भात होतं. ज्यांना कोणाला काही डाऊट असतील कळू शकता, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. बाकी धन्यवाद. ज्यांना कोणाला मटेरियल हवं असेल आजच घ्या आणि आजपासून काय करा, स्टडी मटेरियल घेऊन स्टडी करा. धन्यवाद.